नमस्कार. रक्तदान महादान. क्लारास कॉलेज ऑफ कॉमर्स गेल्या 25 वर्षापासून रक्तदान शिबिर आयोजित करत आहे. हे ब्लड बॉटल्स जे आम्ही एकत्र करतो, हे आम्ही ब्लड बँकला दिल्यानंतर एकच अट ठेवतो की कॅन्सर पीडित व थॅलेसेमिया पीडित मुलांना हे रक्त बॉटल त्यांनी फ्री द्यावी. माझी नागरिकांना विनंती आहे की मोठ्या संख्येने येऊन या ब्लड डोनेशन कॅम्पला यशस्वी करावा ही विनंती. हे शिबिर 14 डिसेंबर 2025 सकाळी 8:30 ते रात्री 9:30 पर्यंत सुरू राहणार आहे. हे कार्यक्रम Children Welfare Centre High School, Yari Road, Versova इथे आयोजित केलेला आहे. आपण सर्वांनी मोठ्या संख्येत येऊन ब्लड डोनेट करून एक जीव वाचवावा ही विनंती. धन्यवाद.